कायम बंद असलेली स्वच्छतागृहे, परिसरात घाणीचं साम्राज्य, अस्ताव्यस्त पडलेला कचरा, धूम्रपानामुळे लाल झालेल्या भिंती ही आहे धडगाव बस स्थानकाची अवस्था. या प्रकारामुळे अक्राणी मनसे आक्रमक झाले असून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सर्व सोयी मिळाव्या, प्रवास सुखकर व्हावा याकरिता अक्राणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बस स्थानकाची पाहणी करत अधिकाऱ्यांना चांगला जाब विचारला आहे. बंद पडलेली स्वच्छतागृहे तात्काळ सुरू करा, परिसरात स्वच्छता करा, प्रवाशांना सुखसुविधा द्या, या सुविधा लवकरात लवकर सुरू करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, असा इशारा धडगाव बस स्थानकाला मनसेने दिला आहे. यावर ST महामंडळ प्रशासनाने देखील लवकरात लवकर सुधारणा करण्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी करून आम्ही वारंवार या बसस्थानकासाठी निवेदन दिलेले आहे. तरी आम्ही पुढच्या सोमवारी आंदोलनाचा इशारा त्या निवेदनात दिलेला आहे. याची जबाबदारी महामंडळाने घ्यावी.
शासनाकडून तुमची काय मागणी आहे?
शासनाकडून आमची ही मागणी आहे की सदर बसस्थानक किंवा बसस्थानक परिसर असेल, इथलं सगळी स्वच्छता असायला पाहिजे. परत स्वच्छतागृह जे बंद आहे ते चालू व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या भागात अनेक नागरिक दररोज विविध ठिकाणी जाण्यासाठी प्रवास करत असतात. यात महिलांची संख्या लक्षणीय आहे. बंद पडलेल्या स्वच्छतागृहांमुळे अनेक महिलांना उघड्यावरच जावे लागते. त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ST महामंडळाच्या भिंती धूम्रपानामुळे लाल झाल्या आहेत. परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे स्वच्छतेसाठी व इतर सुखसुविधांसाठी येणारा निधी जातो कुठे? वर्षभरापूर्वी कोट्यवधी रुपयांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या या बसस्थानकाची दुरवस्था झाली कशी, असा संतप्त सवाल उपस्थित करत सुधारणा करण्याची मागणी मनसेने केली आहे. यावेळी मनसेचे धडगाव तालुका अध्यक्ष संतोष पावरा, उपाध्यक्ष दीपक पावरा, सुदाम पावरा, गोपाल पावरा, किरण पावरा यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.